The Child Prodigy International Pre School Uran यांचा वार्षिक क्रीडा महोत्सव संपन्न. उरण शहरातील The Child Prodigy International Pre School ही एक लहान मुलांची नावाजलेली इंग्रजी माध्यमाची शाळा असून सौ श्लोक पाटील यांनी या शाळेची स्थापना केली आहे. चालू वर्ष या शाळेला 5 वर्ष पूर्ण झाले आहेत. या शाळेत प्ले ग्रुप, नर्सरी, ज्युनियर KGची मुलं शिक्षण घेत आहेत. दरवर्षीप्रमाणे चालू वर्षी देखील वार्षिक क्रीडा महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला. हा महोत्सव नागाव येथील अंगण रिसॉर्ट या ठिकाणी साजरा झाला. या महोत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे यात लहान मुलांबरोबर त्यांचे पालक देखील सहभागी होतात. चालू वर्षी या महोत्सवामध्ये मुलांसाठी running race, sack race, ball race, word race, colour flash card race, abacus pattern, mummy papa race, मम्मीसाठी लिंबू चमचा शर्यत, मम्मी पप्पांची संगीत खुर्ची अशा विविध स्पर्धा घेण्यात आल्या. या क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन प्रमुख अतिथी बालगिर्यारोहक कुमारी हर्षिती भोईर, विशेष अतिथी कल्पना सुर्वे, डॉक्टर अपर्णा साठे, आरती ढोले यांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन करून संपन्न झाले. कार्यक्रमाची सुरुवात गौरी गाणू आणि त्यांच्या समवेत ज्युनियर KGच्या विद्यार्थ्यांनी श्लोक व मंत्र सादर करून केली. तदनंतर सर्व विद्यार्थ्यांनी परेड सादर केले. शाळेच्या प्राचार्या सौ श्लोक पाटील यांनी मशाल प्रज्वलित करून सर्व अतिथींचे आणि पालकवर्गांचे, विद्यार्थ्यांचे स्वागत केले. महोत्सवाच्या सुरुवातीला ज्युनियर KG आणि प्ले ग्रुपच्या विद्यार्थ्यांनी नृत्य सादर केले व त्यानंतर सर्व स्पर्धा संपन्न झाल्या. सर्व विजेत्या विद्यार्थ्यांचं व मम्मी पप्पांचं सन्मानचिन्ह देऊन अभिनंदन करण्यात आले. या प्रसंगी विशेष अतिथी कल्पना सुर्वे आणि आरती ढोले यांनी श्लोक पाटील यांचं भरभरून कौतुक केलं. तसेच त्यांची जे टीम आहे, बाकी सर्व शिक्षिका यांचंही मनापासून अभिनंदन केलं. याच्या प्रिन्सिपल सौ श्लोक पाटील यांनी त्यांच्या सर्व सहकारी शिक्षिका, यामध्ये Miss Mrunal, Miss Suvidha, Miss Priyanka, Miss Hiteshi, Miss Hemlata, Miss Shilpa या सर्व शिक्षिकांचं मनापासून अभिनंदन करत त्यांना सन्मानचिन्ह देऊन सन्मानित केलं. शेवटी राष्ट्रगीताने क्रीडा महोत्सवाची सांगता झाली. या क्रीडा महोत्सवाचे सूत्रसंचालन सौ दर्शना माळी यांनी केले. महामुंबई चॅनलचं मिलिंद खारपाटील, उरण.
Go! Start! Let's start the race. Pick up the ball, pick up the ball, pick up the ball. Pick up the ball.
त्याला धावता तुम्ही सोडा please.
Drop here, drop here, drop here. Okay, very good, very good. Pick up the second ball. Very good. Pick up the ball.
Very good, very good.
Give the high five to your teacher. Give high five. Very good, very good.
हात सोडा प्लीज विहानचा.
Very good.
Go, start the race. Run, run. Fast, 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 fast. Very good, very good. कोण टीचरला ऐकायला देते पहिले?
वर्णवी, कोण क्रिया?
आता कन्फ्युजन आहे.
Okay, Varnavi.
Go, let's start. जोरदार टाळ्या, टाळ्या, parents.
Very nice. Please clap for mummies.
टाळ्या वाजवायच्या.
The power.
Come, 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 come. Very good, very good.
Okay, Vihan, Aradhya and Shizan. One second. Vihan, Aradhya, Shizan.
हो.